दहावीची परीक्षा झाली आणि नेहमी एकत्र राहणारे वर्गमित्र संपर्काबाहेर गेले. मित्रमैत्रिणी दुरावल्या, प्रत्येकजण आपापल्या व्यापात गुंतून गेले. मात्र 27 वर्षानंतर या सर्व वर्गमित्रांनी पुन्हा एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि बऱ्याच प्रयत्नानंतर एकमेकांशी संपर्क करून ते सर्वजण पुन्हा एकत्र आले. वयोमानानुसार चेहऱ्यात आणि शरीरयष्टीमध्ये झालेल्या बदलावरून काही जणांना ओळखणंही कठीण झालं होतं. मात्र व्यवसाय, नोकरीच्या पलीकडचं आनंदाचं आणि मैत्रीचं विश्व पुन्हा एकदा अनुभवत या माजी विद्यार्थ्यांनी आठवणींचा खजिना पुन्हा खुला केला. करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये हा स्नेह मेळावा पार पडला. करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या न्यू इंग्लिश स्कूलचे 1996 सालचे दहावीचे विद्यार्थी तब्बल 27 वर्षानंतर पुन्हा शाळेत एकत्र आले आणि आठवणींचा कप्पा पुन्हा खुला झाला. जगदाळे हॉलवर हा स्नेह मेळावा झाला. प्राचार्य CM Satpute, TA Shelar, NT Patil, JP Patil, Akaram Patil, BD Khade या शिक्षकांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा पार पडला. यावेळी अनेक माजी विद्यार्थ्यांनी मनोगताद्वारे शाळेसोबतचे ऋणानुबंध उलगडले. त्यावेळचं शिक्षण आणि सध्याच्या शिक्षणात बदल झालाय. पूर्वी मुलांवर शिक्षक आणि पालकांचा धाक होता, मात्र आज सर्वच निकषांमध्ये बदल झालाय. तरीही आमची त्यावेळची पिढी भाग्यवान आहे, अशा शब्दात माजी विद्यार्थी सागर पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर बदलत्या काळात शिस्त आणि शिक्षकांबाबतचा आदर हरवत चाललाय. चांगला नागरिक होण्यासाठी पालकांनी आपल्या मुलांसोबत विश्वासाचं आणि मैत्रीचं नातं निर्माण करण्याची गरज आहे, असं प्राचार्य CM Satpute म्हणाले. दरम्यान 27 वर्षापूर्वी शिक्षकांनी दिलेल्या संस्कार, शिक्षण, शिक्षा आणि मार्गदर्शनाचे किस्से सांगत अनेक माजी विद्यार्थी भावूक झाले. यावेळी कल्पना रेणके, संदीप पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. या मेळाव्यात न्यू इंग्लिश स्कूलच्या 60 विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आठवणींचं भावविश्व उलगडलं. यावेळी प्रशांत पाटील, संदीप पाटील, सचिन कुंभार, पांडुरंग हराळे, दिलीप सुतार, भगवान जगदाळे, संदीप गडकरी, प्रल्हाद मोहिते, प्रकाश खोंद्रे, आनंदा कांबळे उपस्थित होते.